नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपण प्लॉट नंबर चारमध्ये उभे आहेत. जे आपण टरबूजची बी लागवड केली आहे ती साधारणतः दोन तारखेला केली आहे. जर्मिनेशनला साधारणतः एक पाच सहा दिवस आपण नक्कीच धरतो. पाच सहा दिवसामध्ये रोपं बीज अंकुरित होऊन दिसायला लागतात. साधारणतः आपण असं गृहीत धरू का आजची ग्रोथ आहे, बी लागवड केल्यानंतर पाच सहा दिवस जर सोडले तर दहा दिवसाचं रोप हे कसं आहे हे दाखवण्यासाठी मी आज हा व्हिडिओ शूट करतो आहे. आणि मला तुम्ही आवर्जून कॉमेंट्समध्ये सांगत जा का मी अजून काय काय सुधारणा करायला पाहिजे. म्हणजे आता आपण जे काही मल्चिंग पेपरवर टरबूज लागवड केलेली आहे, मल्चिंग पेपर टाकण्याचं उद्दिष्ट म्हणजे आपण हाय डेन्सिटी मोसंबी लावली आहे, त्या मोसंबीलाही कव्हर करण्यासाठी, जेणेकरून त तणाचा प्रादुर्भाव कमी व्हावा. आणि त्याच माध्यमातून आपणही आता टरबूज घेतोय. कॅमेरामॅनला मी नक्कीच सांगेल का पहिले तुम्ही टरबूजची ग्रोथ दाखवून द्या का कशा पद्धतीने ग्रोथ आहे, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. म्हणजे आज आपण ॲव्हरेजली उगल्यानंतरचं साधारणतः दहा दिवसाचं हे रोप आपण गृहीत धरू, कारण की दोन तारखेला लावल्यावर साधारणतः सहा सात तारखेला रोप अंकुरित बी अंकुरित झालं आणि आज दोन्ही साईडमध्ये न बी रोपण केल्यानंतरही जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के त्याची उगवण शक्ती झालेली आहे. आणि वेळोवेळी तर मी तुम्हाला माहिती देतच राहतो. कसं वाटतं तुम्हाला बी लागवड केल्यानंतर ते पण तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि आता स्प्रेही चालू आहे आपल्या शेतांमध्ये. स्प्रे आपण ऑर्गेनिकमध्येच देतो आहे मोसंबीला, बायोरिच अल्ट्रासी स्प्रे करून. हाय डेन्सिटीची मोसंबी आहे. हा प्लॉट नंबर चारमध्ये साधारणतः एक सहा एकराचं क्षेत्र येईल आहे. आणि मी जर कॅमेरामॅनला सांगेल का दोघं रो दाखवा, म्हणजे कशी आपण झाडांची म्हणजे रोपाची टिकलीच म्हणू, कशा टिकल्या चमकायला लागलेल्या आहेत शेतांमध्ये मोसंबीच्या आपल्या टरबूजच्या. आणि पहा तुम्ही सांगा मला कळवा कसं वाटतं. एक तुम्हाला एक झाड दाखवायला मी का त्याचे पत्ते तर निघून गेले पण त्याला फ्लॉवर आलेला आहे मोसंबीच्या झाडाला. आणि मी कॅमेरामॅनला नक्कीच सांगेल का पानं तर सर्व निघून गेले, नवीन पानं येत आहेत तरी हे पा हे फ्लॉवर दिसायला लागलेत, म्हणजे मोसंबीचे फ्लॉवर. पण हे आता हे पत्ते त्याचे पूर्ण आता हे नवीन पत्ते यायला लागले आहेत. काही कीटकांनी खाल्ले असतील पत्ते, नवीन पत्ते चालू झाले आहेत, फ्लॉवरिंग लागली. ही आपल्या काही कामाची नाही आहे, पण एक जस्ट मला व्हिडिओ शूट करताना दिसलं तर म्हटलं आपण तुम्हाला दाखवावं. पहा तुम्ही क्षेत्र पहा, तुम्हाला थोडंसं वॉकिंग डिस्टन्समध्ये दाखवायला लावतो कॅमेरामॅनला का या बा पूर्ण ग्रोथ दाखवा एका ठिकाणी न थांबता. आणि हो, हे जे आता आपण पांभर चालवली आहे याच्यामध्ये आपण ऑलरेडी आता उद्या आपण बियाणं लावणार आहे भेंडीचं, लॅटरलचं काम चालू आहे. तीन शेतांमध्ये आपले लॅटरलचं काम झालेलं आहे, ड्रीपही आथरत आहेत सर्व.
तीन प्लॅ तीन आपले जे नंबर आहेत दोन, तीन आणि पाच याच्यामध्ये आपण भेंडीची लागवड पण केलेली आहे. इथं बाकी आहे. हे आपण साधारणतः दोन दिवसानंतर प्रिपरेशन रेडी आहे. फक्त आता ड्रिपचं काम करायचं आहे, म्हणजे दोन दिवसात हे पण कंप्लीट होऊन जाईल. आणि या पद्धतीने आपण भेंडी लावतो आहे की जेणेकरून टरबुजांनाही त्याचा त्रास होऊ नको, मोसंबीलाही त्रास नको आणि भेंडीचं उत्पन्नही आपल्याला दोन महिन्यानंतर सुरू होईल. हाच या शेती करण्यामागचा उद्दिष्ट आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि मला सजेस्ट करा. मोसंबी पहा तुम्ही, किती सुंदर ग्रोथ आहे तिची. बायोरिच अल्ट्रासीच आपण दिलेलं आहे, म्हणजे खूप छान वाटतं, एकदम सुंदरच, म्हणजे बोलायचाच विषय नाही. तरी माझ्या यूट्यूब व्ह्युअर्सला विनंती करेल, मला कॉमेंट्समध्ये सजेस्ट करा मी अजून काय चांगलं चांगलं करू शकतो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, एक बेल आयकॉनचा घंटा येतो तो जरूर वाजवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मी जे रेग्युलर अपडेटमध्ये व्हिडिओ देत राहील ते तुम्हाला नक्कीच त्याचं माहिती किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये सिग्नल येत राहतील का बा या आपल्याला व्हिडिओ पोस्ट केला आहे चौधरी Kishor Chaudhari यांनी. तरी व्हिडिओ कसा आवडला नक्कीच सांगा. आजचा बस एवढाच. नमस्कार.